Sakri तालुक्यातील छडवेल कोरडे येथील नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आल्या. संस्थेचे विश्वस्त व माजी सचिव अँड गजेंद्र भोसले, विश्वस्त यू एल बोरसे, प्राचार्य संजय कुमार पाटील, सरपंच कलाबाई सोनवणे, उपसरपंच भारती बेडसे, पालक शिक्षक संघाचे सहसचिव संजय जगदाळे, श्यामकुमार बेडसे, प्राचार्य दीपक बेडसे, किरण पवार, रमेश पवार, राहुल पवार आदी उपस्थित होते. स्वागत गीत संगीत शिक्षक आर एस खैरनार व त्यांच्या समूहाने सादर केले. सायकल वाटपाचे नियोजन एच जी बेडसे यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षक ए के पाडवी यांनी केले.
या विद्यालयाचे प्राचार्य, उपस्थित शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्रमैत्रिणी, आपले सगळ्यांचे मी साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीतर्फे स्वागत करतो. माझा जो इथे आपण सगळ्यांनी सत्कार केला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. ज्या विद्यार्थिनींना इथे आज सायकल मिळणार आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, की आपण आता मी जर यादी बघितली तर दोन हजार बावीस तेवीस पासून साधारणतः सत्याहत्तर सायकल या विद्यालयातील विद्यार्थिनींना मानव विकास मिशन मार्फत देण्यात आलेले आहेत. यावर्षी अडतीस सायकल देण्यात येत आहेत. या सायकल आपल्याला का देण्यात येतात? तर आपल्या विद्यार्थिनींना दुरून यावं लागतं आणि आपल्याला त्रास होऊ नये येण्या जाण्याचा आणि आपण नियमित उपस्थित राहावं म्हणून या सायकल देण्यात येतात. तर आपण आम्ही सगळेजण इथे मंचावर बसलेले अशी अपेक्षा करतो की ज्यांना सायकल मिळाल्या आहेत आणि आता मिळणार आहेत त्यांनी अगदी नियमितपणे विद्यालयात उपस्थित राहिलं पाहिजे, चांगला अभ्यास केला पाहिजे आणि शिकून खूप पुढे जायला पाहिजे. आज एक खूप मोठी घटना घडलेली आहे. तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे का? विद्यार्थिनींना विचारतो विशेषतः मी, माहिती आहे का? नाही.
ब्लॅक ब्लॅकबोर्ड बघ बघितलं नाही का?
अंतराळवीर सुनीता विल्यम्स मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये त्या अंतराळात गेल्या होत्या. दहा दिवसांसाठी गेल्या, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना अडकून पडावं लागलं आणि नऊ महिने त्या जे अंतराळ स्टेशन आहे तिथे अडकून पडल्या होत्या. परत येतील का नाही हे सुद्धा कोणी सांगू शकत नव्हतं. आणि आज पहाटे तीन वाजेच्या सुमारास ते सुखरूप अमेरिकेमध्ये पोहोचले. ही जगातली अत्यंत मोठी घटना आहे आणि शास्त्र आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान किती पुढे गेले की नऊ महिने अंतराळात अडकून पडलेल्या त्या एक महिला आणि त्या भारतीय वंशाच्या आहेत सुनीता विलियम्स, हे एक विशेष गोष्ट आहे. त्यांना यशस्वीरित्या परत आणण्यात आलं. हे कशामुळे शक्य झालं? विज्ञानामुळे शक्य झालं. आणि कशामुळे? अभ्यासामुळे, शिक्षणामुळे शक्य झालं. आणि या सायकल देण्याचा मूळ उद्देश हाच आहे की तुम्ही अभ्यास केला पाहिजे, जास्तीत जास्त शिक्षण घेतलं पाहिजे, शिकून तुम्ही सुद्धा विज्ञान तंत्रज्ञानासारख्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करून अशा प्रकारे आपल्या आईवडिलांचं, आपल्या गावाचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं केलं पाहिजे. एवढ्याच या प्रसंगी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.